भाऊ नमस्कार.
नमस्कार.
मी नामदेव राठोड कन्नड. आज दिनांक 2/3/2024, आपण तालुका चाळीसगाव, जिल्हा जळगाव, गाव बोरखेडा बुद्रुक. तर शेतकऱ्यांनी बघा आपले ग्रेट लीडर <clears throat> Jitendra Patil, Sambhaji Patil साहेब यांच्या माध्यमातून शेतकऱ्यांनी <clears throat> कांद्यावरती बघा आपले उत्पादक वापरला. आपण बघू शकतो खूप मोठा प्लाट आहे बघा, त्यांचा हिरवा गार दिसतोय पूर्णपणे. आपण काकाकडनं <clears throat> जाणून घेऊया. काका नमस्कार.
नमस्कार.
काय नाव आपला?
मोठीन बोल.
संतोष पाटील.
संतोष पाटील. बरं, कांदा मग तुमले काय काय वाटणं काका हे म्हणजे सांग.
कांदाला एकदम फरक पहिले पिवळं होतं, आता एकदम क्वालिटीवर आलं आहे.
हां, म्हणजे बघा पहिला पिवळा होता आणि आता एकदम क्वालिटी, म्हणजे क्वालिटी काय वाटणी अशी?
हां, क्वालिटीवर क्वालिटी भारी वाटते त्या पुड्या मारल्यापासून.
हां, पुडा आणि सुपरकरा
झाली.
हां, त्याच्या मारल्यापासून
मारल्यापासून भारी काय वाटणी त्यामुळे असं काय दिसणार तर?
त्याच्यात म्हणजे मान बनले, चोरा एकदम खालती चांगला.
आणि मुळ्या खूप मुळ्या वाढणं आणि पानांची संख्या काय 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 वाटस पान?
हां, मुळे आहेत पण चांगला आहे. एकदम हिरवेगार झाले. वेळ पिवसर होते ना, आता काय सर झाले.
बघा काकाचं म्हणणं आहे की पिवळेसर होते आणि आता एकदम हिरवे गार झाले, हिरवेगार झाले ना.
हां, हिरवेगार झाला.
सव्वा महिन्याचा आहे.
आणि सव्वा महिन्याचा कांदा आहे. आपण बघू शकतो की बघा हा पूर्णपणाची मूळपासून तर मान जाडी झाली आणि पांद्यात पानं टाईट झाले काका सगळे आहे ना, असं वाकडे
मानजाडी झाली बा.
हां, टाईट झाली. नाही नाही, वाकडे तिकडे नाही.
तिकडे दिसत नाही. तर हे प्रोडक्ट वापरून तुम्ही समाधान आहात?
हां, एकदम समाधान आहेत.
समाधान आहात ना?
हां,
धन्यवाद, नमस्कार, अभिनंदन.
नमस्कार.
बढिया, ठीक आहे, जोरदार.